सकाळी जेव्हा पण मला उशिरा जाग येते आणि आवरायची घाई होते, आत्मजाचा टिफिन बनवायचा असतो, तेव्हा मी हेच बनवते आत्मजाच्या टिफिनसाठी, जेणेकरून भाजी आणि चपाती दोन्ही पण बनवायचं वाचतं आणि बेसन पोळी तिला आवडते पण. I hope आज तिने हा टिफिन संपवावा. आणि जे कार्पेंटर काम करतायत ना Furniture चं, त्यापैकी एकाला उपवास आहे देवीचा, तर त्याच्यासाठी हे फराळाचं घेतलं होतं. हा जो स्टडी टेबल बनवला ना, तर त्याची हाईट मला थोडीशी जास्त वाटते, अदरवाईज समीरला तर परफेक्ट होते. आणि चला आज फायनली पाहूयात की एक्झॅक्टली किती काम झालं. एकही रूम पूर्ण कम्प्लीट असा फायनल झालाच नाहीये, सगळीकडे थोडं थोडंसं काम बाकी आहे आणि आम्ही हे काम Interior ला दिलेलं आहे, तरी पण असं वाटतं की स्वतःच कार्पेंटरकडून करून. तर माझं हे घर फायनली कसं रेडी होतं हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की फॉलो करा. सकाळी बनवायला वेळ मिळाला नव्हता म्हणून मग हा नाश्ता कम लंचच केला. मग ऑफिसला गेले आणि आल्यानंतर आत्मजाचा टिफिन चेक केला तर थोडं तर ठेवलंच होतं, सॉस मात्र पूर्ण चाटून पुसून संपवला होता. संध्याकाळी पण ऑफिसच्या काही मीटिंग्स होत्या म्हणून मग पिठलं भाकरीच बनवलं. हा पण एक शॉर्टकट मस्त आहे. त्यानंतर मग आपलं हेअर केअर रुटीन फॉलो केलं आणि असा संपला.